समाजात विकृत मनोवृत्तीच्या लोकांची संख्या वाढत चालली आहे. स्वारगेट बस स्थानकातील बंद शिवशाहीमधील भयंकर घटनेपाठोपाठ दुसरा प्रकार उघडकीस आला आहे. पुण्यात वाढत्या गुन्हेगारीबरोबर महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. पुण्यात वाहनांच्या तोडफोडीचं सत्र सुरूच असतं. अदनमधनं पुण्याच्या अमुक एका भागात किंवा दुसऱ्या भागात टोळक्यांनी वाहनांची तोडफोड केल्याच्या बातम्या येतच असतात. आता पुणे शहर महिलांसाठी देखील असुरक्षित बनत चाललं आहे. नुकत्याच घडलेल्या दोन घटनांवरून तसंच दिसत आहे. पुण्यात स्वारगेट एसटी डेपो परिसरात शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला. त्यानंतर पुण्यात टॅक्सीने घरी निघालेल्या एका IT professional तरुणीसमोर एका कॅब चालकाने धक्कादायक कृत्य केलं. त्यामुळे पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कल्याणीनगर परिसरात एका 20 वर्षीय कॅब ड्रायव्हरने महिला सॉफ्टवेअर इंजिनियर समोर गैरवर्तन केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 21 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7:30 वाजता कल्याणी नगरमधील एका कंपनीत महिला सॉफ्टवेअर इंजिनियरने प्रवास करण्यासाठी कॅब बुक केली. संगमवाडी रोडवर तिला घेण्यासाठी एक कॅब आली. गाडी चालवत असताना आरोपी ड्रायव्हरने रिअर व्ह्यू मिररमधून पीडितेकडे पाहून हस्तमैथून करण्यास सुरुवात केली. त्यामुळे भयभीत झालेल्या तरुणीने महामार्गावर गाडी थांबवून थेट पोलीस स्टेशन गाठले. रविवारी खडकी पोलिसांनी 20 वर्षीय कॅब ड्रायव्हरला अटक केली. खडकी पोलीस स्टेशनचे निरीक्षक गजानन चोरमले यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सुमित कुमार हा मूळचा उत्तर प्रदेशातील उन्नाव येथील असून तो नुकताच मुंबईतून पिंपरी चिंचवडला कामासाठी आला होता. महिलेने गुन्हा दाखल करताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. महिलेने ज्या ऍपवरून कॅब बुक केली त्या माहितीच्या आधारे वाहन क्रमांक घेत कॅब चालकाला अटक केली. 21 फेब्रुवारीची ही घटना आहे. आरोपी सुमित कुमार याला न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. पुण्यात शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाला. गुन्हेगारीची पार्श्वभूमी असलेल्या एका आरोपीने सकाळी 5 ते 6च्या दरम्यान बसमध्ये तरुणीवर बलात्कार केला. पुण्यासारख्या विकसित आणि सतत वर्दळ असलेल्या स्वारगेट डेपो परिसरात अशी घटना घडणं एक गंभीर बाब आहे.